मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालंय. देशमुखांच्या हत्येनं संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती. राज्यभरात आंदोलनं उभी राहिली. जनतेच्या रेट्यामुळे प्रकरणाचा तपास हा वेगात सुरू झाला. आरोपींना अटक झाली आणि त्यामध्ये धनंजय मुंडेंचे विश्वासू असलेले वाल्मिक कराड याच्या देखील मुसक्या आवळल्या. देशमुखांच्या हत्येचे फोटो समोर आल्यानंतर Dhananjay Munde यांना देखील आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. देशमुखांच्या हत्येला आता एक वर्ष पूर्ण झालंय, मात्र तरी देखील लोकांच्या मनातील राग अजून कमी झालेला नाही. आरोपींना फाशी हाच न्याय असेल असं त्यांच्या कुटुंबियांनीही म्हटलंय. पाहुयात त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
आता वर्ष झालं ना, आम्ही कसं, आम्ही आता किती दिवस सहन करायचं?
9 डिसेंबर 2024 संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा तो काळा दिवस. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुंडगिरीचा तो अक्षरशः कळस होता. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून अमानुषपणे मारहाण करण्यात आली. संतोष देशमुखांना मारहाण करताना आरोपींनी माणुसकीला अक्षरशः चितेवर चढवलं होतं. देशमुखांच्या हत्येला आज एक वर्ष पूर्ण झालंय, पण आजही संतोष देशमुखांची पत्नी, त्यांची मुलगी वैभवी, भाऊ धनंजय देशमुख आम्हाला न्याय द्या ही एकच मागणी करतायत. 6 डिसेंबर 2024ला मस्साजोगमधील पवनचक्की प्रकल्पावर काही गुंड खंडणी मागण्यासाठी आले. त्यांनी प्रकल्प अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण केली. या प्रकल्पावर काम करणारा एक सुरक्षा रक्षक मस्साजोगचा होता. घडलेल्या प्रकाराची माहिती मिळताच सरपंच Santosh Deshmukh पवनचक्की प्रकल्पावर गेले. तिथे वाद झाला. या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. 7 डिसेंबरला आरोपींविरोधात गुन्हा दाखल झाला. त्यांना अटक करून कोर्टातही हजर करण्यात आलं. न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानंतर त्यांना जामीनही मंजूर झाला. याचाच राग मनात धरून आरोपी सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी 8 डिसेंबरला हॉटेल तिरंगामध्ये देशमुख यांच्या हत्येचा कट रचला. 9 डिसेंबरला दुपारी 3:30 वाजता डोणगाव फाटा टोल नाक्याजवळ संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं. टाकळी शिवारामध्ये घेऊन जात देशमुखांना फायटर, गॅस पाईप, प्लास्टिकचा पाईप आणि काठीनं बेदम मारहाण करण्यात आली. मारहाण करताना आरोपींनी काहींना व्हिडिओ कॉल केला, फोटोही काढले. मारहाणीनंतर देशमुख यांना दैठणा शिवारामध्ये टाकून आरोपी पसार झाले. देशमुखांना केज रुग्णालयात दाखल केलं असता त्यांना मृत घोषित करण्यात आलं. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींमध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, महेश केदार, सिद्धार्थ सोनवणे, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या आरोपींना अटक झाली. तर कृष्णा आंधळे नावाचा आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही.
Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार म्हणून Dhananjay Munde यांचा निकटवर्तीय समजला जाणारा वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं. तेव्हापासून Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली. 3 मार्च 2025ला रात्री Santosh Deshmukh यांच्या हत्येचे काही फोटो समोर आले आणि संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. या फोटोमध्ये देशमुखांना किती निर्घृणपणे मारहाण झाली होती आणि त्यावेळी त्या माणसानं काय सहन केलं असेल याचा अंदाज बांधणंही कठीण होतं. देशमुखांना मारहाण करताना आरोपी व्हिडिओ आणि फोटो काढत होते. फोटोमध्ये आरोपी हसताना दिसत होते. हे फोटो समोर आल्यानंतर मात्र Dhananjay मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा देणं भाग पडलं. तेव्हापासून ते आतापर्यंत आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत. ज्या दिवशी आरोपींना फाशी होईल तीच माझ्या भावाला खरी श्रद्धांजली ठरेल, अशी भावना Santosh देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
आई सकाळपासून हंबरडा फोडते, आई गळ्यात पडून रडते की मी कुठून आणू तुझ्या दादाला, कुठे आहे, मला वाट बघते मी, एक वर्ष झालं, कुठे आहे दादा. आणि भयान परिस्थिती आहे तिथली. मला लढायचं आहे, मी लढतोय. आज एक वर्ष झाले, खरं तर आत्तापर्यंत न्याय मिळायला पाहिजे होता, परंतु अजून चार्ज फ्रेम देखील नाही. येणाऱ्या 12 तारखेला चार्ज फ्रेम होणार आहे असं सांगितलेलं आहे, परंतु खऱ्या अर्थानं लवकरात लवकर न्याय मिळायला पाहिजे होता आणि या आरोपींना फाशी व्हायला पाहिजे होती, आमची ही भावना आहे.
देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या कुटुंबियांसोबत आणि Dhananjay Munde यांच्या विरोधात उभे राहिले ते भाजपचे आमदार सुरेश धस आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे. देशमुखांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण झालंय, त्यावेळी त्यांनी काय म्हटलंय तुम्हीच पहा.
या हत्येला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि ते ज्या क्रूरतेनं त्या ठिकाणी मारलं गेलं त्याच्यावरती सभागृहामध्ये आम्ही आवाज उठवला. माननीय मुख्यमंत्र्यांनी ज्या काही मी 4 मागण्या केल्या होत्या त्या मागण्याही पूर्ण केल्या आणि फक्त हत्येचा नाही तर 2-3 गुन्हे, खंडणी, हत्या आणि मोका एकत्रित हे सगळे गुन्हे करून हे सर्व आरोपी जे आहेत ते मोकामध्ये टाकलेले आहेत. त्याचा तपास झालेला आहे आणि तपास होऊन आत्ता माननीय न्यायालय हे चार्ज फ्रेम करण्यापर्यंत त्या ठिकाणी गेलेलं आहे.
शुक्लाताईला त्या तिथं फडणवीस गृहमंत्री, तिथं अजित दादा आणि ह्यो पत्रकार बांधवांना मानणार हो त्या घातपाताच्या प्रकरणामध्ये SIT सखोल तपास करते. अरे पण गठीत कवा केली हे तर आम्हाला माहित पाहिजे ना. ती तपास कुठं करती?
तपास कसं काय करायला लागले अचानक? म्हणजे देशमुख प्रकरणात सुद्धा तुम्ही अशी चालबाजी करायची नाही. आमच्या ह्याच्यात ही वेगळा विषय, आम्ही आमचं बघू, खेटू सुद्धा, पण या प्रकरणात सगळे आरोपी फाशीवर गेले पाहिजे.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार, खासदार बजरंग सोनवणे आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनीही देशमुख हत्या प्रकरणावरून Dhananjay Munde आणि राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला.
याच्यामध्ये संतोष देशमुखांचा प्रश्न प्रलंबित आहे, सूर्यवंशी यांचा प्रश्न तिथं प्रलंबित आहे, महादेव मुंडे यांचा प्रश्न प्रलंबित आहे. त्याच्याचबरोबर हे सरकार काय करतं, नावापुरतं फक्त SIT निर्माण करतं. SIT निर्माण केली तर विषय संपला असं या सरकारला त्या ठिकाणी वाटतं.
त्यामुळे संतोष अण्णासारखी घटना किंबहुना कुठलीही मारहाणीची घटना सुद्धा आमच्या जिल्ह्यात होऊ नये, जिल्ह्याला शांत राहू द्यावा, याच्यासाठी आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी आता पालकमंत्रीपद स्वीकारलं. त्याच्यानंतर असं वाटलं होतं की काहीतरी बदल होईल, पण तेच अधिकारी, तेच माणसं, SP बदलला, कलेक्टर बदलला, CO बदलला, तिन्ही अधिकारी खूप जिल्हा परिषद CO, तिन्ही अधिकारी तसे चांगले आहेत, पण त्यांच्या खाली काम करणारी टीम तेच आहे.
Dhananjay Munde यांना सह आरोपी केल्याशिवाय धनंजय देशमुख केस स्ट्रॉंग होऊ शकत नाही. उलट आत्ताच्या घडीला मी कोणाचं नाव नाही घेणार, योग्य होणार नाही की आत्ताच्या घडीला वाल्मिक कराडला जामीन मिळावा असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडून आणि विशेषतः Dhananjay Munde यांच्याकडून होत आहे.
दरम्यान तिथीनुसार देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालं तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार मस्साजोगला गेले. तिथे त्यांनी धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख सोबत संवाद साधला. त्यावेळीही संतोष देशमुखांच्या त्या लाडकीनं माझ्या वडिलांना न्याय द्या ही एकच मागणी अजित पवार यांच्याकडे केली.
नाही, पण दादा आता एक वर्ष झालं ना बघत बघत. असं पण नाही की आता एक महिना झाले म्हणून की आम्ही दररोजच काहीतरी अपडेट मागतोय. आज वर्ष झालं ना, आम्ही कसं आता किती दिवस सहन करायचं हे?
वाढ एक मिनिट, जर तिथं जर तू जरी पोलीस ऑफिसर असेल तर तू काय करू शकतो? त्याच्यामध्ये असं कुणी नाही का की बाबा पोलीस ऑफिसरला ही केस महाराष्ट्राच्या दृष्टीने इतकी महत्त्वाची केस झालेली आहे, त्याच्यावर जो काम करतोय तो पुढचा मागचा विचार करून बाबा आपल्याकडनं कुठलं चूक होऊ नये म्हणून इतकं बारकाईने बघतात. कारण उद्या कुठल्याही गोष्टी झाल्या तर त्याचा पुढं कोर्टात गेली, कोर्ट बघणार यांनी कशी चौकशी केली, काय केली.
संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालंय. देशमुखांसोबत जिथं माणुसकीलाही त्या नराधमांनी ठार मारलं ते आरोपी आज गजाआड आहेत खरे, पण जेव्हा त्यांना कठोरातील कठोर शिक्षा मिळेल तेव्हाच खरा न्याय होईल ही भावना आमच्यासह संपूर्ण राज्याची आहे. Bureau report, NDTV Marathi.